रेवंडी खाडीकिनारी वाळू कामगारांवर काही जणांनी हल्ला केल्याची घटना रविवारी रात्री घडली होती. या जखमी अवस्थेत खाडीपात्रात पडून बेपत्ता झालेला एका वाळू कामगाराचा मृतदेह मंगळवारी सकाळी शेलटी खाडी किनारी सापडला. या प्रकरणी मालवण पोलीस ठाण्यात तळाशील येथील दोन संशयित तसेच अन्य अनोळखी तीन अशा एकूण पाच जणांवर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान यातील एका संशयित आरोपीस मालवण पोलिसांनी ताब्यात घेतले असून अन्य चार जणांचा शोध सुरू आहे, अशी माहिती मालवण पोलीस निरीक्षक प्रवीण कोल्हे यांनी दिली. पोलीस ठाण्यात दाखल तक्रारीत म्हटले आहे की रविवारी रात्री रेवंडी जेटीनजीक कालावल खाडीपात्रात वाळू उपसा करणाऱ्या होडीत कामगार साफसफाई करत असताना पाच जण एका होडीतून त्या ठिकाणी आले. कामगारांना दांड्याने व दगडाने मारहाण केली. या दरम्यान एक कामगार पाण्यात पडून बेपत्ता झाला. त्याचा शोध घेण्यात आला, मात्र तो सापडून आला नाही. कामगार मारहाण व बेपत्ता प्रकरणी फिर्यादी विकास विलास चेंदवणकर, राहणार रेवंडी, यांनी मालवण पोलीस ठाण्यात तक्रार दिली. त्यानुसार खुनाचा प्रयत्न व अन्य विविध कलमानुसार संशयित आरोपी ललित देऊलकर वय तीस, तेजस सादिये वय सव्वीस, दोन्ही राहणार तोंडवळी तळाशील तसेच अन्य तीन अनोळखी इसम अशा पाच संशयित विरोधात सोमवारी रात्री अकरा वाजता गुन्हा दाखल करण्यात आला होता. दाखल गुन्हा प्रकरणी मालवण पोलिसांनी मंगळवारी पहाटे संशयित आरोपी ललित देऊलकर याला ताब्यात घेतले. त्याला पोलीस ठाण्यात आणण्यात आले होते. तसेच अन्य संशयित आरोपीचा शोध पोलिसांकडून सुरू होता. मारहाण दरम्यान रविवारी रात्री खाडीपात्रात पडून बेपत्ता झालेल्या हरिलाल सिंह वय चौपन्न, राहणार झारखंड या वाळू कामगाराचा मृतदेह शेलटे येथे कालावल खाडी किनारी मंगळवारी सकाळी सापडून आला. या घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक प्रवीण कोल्हे, सहाय्यक पोलीस निरीक्षक जी जी माने, सुहास पांचाळ, हेमंत पेडणेकर, सुशांत पवार यांच्यासह अन्य पोलीस कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी दाखल झाले. पंचनामा करून मृतदेह ताब्यात घेण्यात आला. तसेच ग्रामस्थांच्या मदतीने मृतदेह विच्छेदनासाठी मालवण ग्रामीण रुग्णालयात आणण्यात आला. संशयित आरोपी विरोधात भारतीय न्याय संहिता कलम एकशे तीन नुसार खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला. सोमवारी रात्री दाखल केलेल्या गुन्ह्यात एकशे तीन कलम वाढवण्यात आले. याबाबत पुढील तपास तसेच अन्य संशयिताचा शोध सुरू आहे, अशी माहिती पोलीस निरीक्षक प्रवीण कोल्हे यांनी दिली.